नमस्कार, मी राधिका आणि Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आपण भरपूर साऱ्या अशा मेथीच्या पुऱ्या केलेल्या आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. बघू शकता एकदम छान अशी आपली पुरी झालेली आहे आणि पुऱ्या एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत पण झालेल्या आहेत. तर ह्या मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे आणि ह्या पुऱ्या तुम्ही 8 दिवसासाठी प्रवासासाठी पण नेऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही शाळेमध्ये देऊ शकता. अशा ह्या छान अशा पुऱ्या आहेत मेथीच्या. तर तुम्ही एखाद्या वेळेस नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊया. तर यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मेथी आहे 1 वाटी, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा ओवा आहे आणि 1 चमचा जिरं. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला या ठिकाणी पुऱ्या कुरकुरीत व्हाव्या त्यासाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. याने एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या होतात. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण घट्टसर उंडा मळून घेऊया. बघा अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल लावून अजून कणिक मळून घेऊया. कणिक आपली रेडी झालेली आहे. आता लगेच पुऱ्या बनवायला घेऊया. आता आपण हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या पुऱ्या लाटू शकतो. नेहमी आपण ज्या आकाराच्या पुऱ्या लाटतो त्याच आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
आपण ह्या मेथीच्या पुऱ्या लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा मग प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकतो. एकदम स्वादिष्ट अशा पुऱ्या होतात. नेहमी नेहमी मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर एखाद्या वेळेस असं वेगळं काही करायला खूप छान रेसिपी आहे. बघू शकता, एकदम छान कुरकुरीत अशा आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आपण आज मेथीच्या पुऱ्या केलेल्या आहेत, तर या ठिकाणी तुम्ही पालकच्या, आळूच्या पानाच्या देखील पुऱ्या करू शकता, त्या पण एकदम छान होतात. आता अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्या मेथीच्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता, आपल्या मेथीच्या एकदम क्रिस्पी आणि टेस्टी अशा मेथी पुऱ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.